दिव्यांगांच्या विविध मागणीसाठी प्रहार दिव्यांग क्रांतीकडून तहसीलदार यांना निवेदन.
असल्यामुळे इथं दिव्यांगची पण संख्या जास्त आहे.
हातकणंगले तालुक्यात ग्रामीण व शहरी भागात दिव्यांगांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असून काही शासकीय अधिकारी अजूनही ग्रामीण व शहरी भागात दिव्यांगांना संपूर्ण लाभ देण्यात टाळाटाळ करत असून प्रहार दिव्यांग क्रांती संघटना यांनी माननीय तहसीलदारसो हातकणंगले व इचलकरंजी मुख्याधिकारी यांना दिव्यांगांच्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
तिथं आम्हाला एक दिव्यांग भवन उभारणं गरजेचं आहे. परत दिव्यांग खेळाडू पण आहेत तिथं. परत दुसरं म्हणजे आम्हाला केबिन सिस्टीम हे पाहिजे, जे वृद्ध करू शकतात, म्हणजे महाग विकतात कोण फळं विकतात, त्यांच्यासाठी आम्हाला एक केबिन सिस्टीम जर केलं, केबिन सिस्टीम तुम्ही गाड्या पार्किंग कोल्हापूर पद्धतीने आम्ही.
त्या मागण्या पुढीलप्रमाणे. पुणे महानगरपालिकाप्रमाणे घर कर पन्नास टक्के सवलत लागू करावी. कोल्हापूर महानगरपालिका धर्तीवर पाच टक्के निधी महिलांना देण्यात यावा. दिव्यांगांना दोनशे चौरस फूट जागा शासन निर्णयानुसार देण्यात यावी. दिव्यांगांना विविध व्यवसायासाठी केबिन ठिकठिकाणी बांधून किंवा उपलब्ध करून देण्यात यावी.
मी आपलं कळवतो.
धर्मवीर आनंद दिघे साहेब दिव्यांग घरकुल योजनेसाठी प्रस्ताव मागवावे.
नाही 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 नाही, हरकत नाही. मी पण त्यांना कळवतो.
दिव्यांगांना लाईट बिल व कर यामध्ये पन्नास टक्के सूट देण्यात यावी.
नाही, ज्या विषय आमच्याशी संबंधित आहे त्या विषयावर आपण कार्यवाही करू.
दिव्यांगांची दहा लाखाची आरोग्य विमा पॉलिसी सरकारने काढावी.
म्हणजे तुम्ही म्हणताय ना केबिन बांधणे, कुठे जागा असेल, काय असेल तर मी ते बरोबर.
दिव्यांग विधवा महिलांसाठी उत्पन्नाची अट एक लाखापेक्षा जास्त करावी. इचलकरंजी शहर व तालुका स्तरावर दिव्यांग भवन बांधावे. बाजार समिती, सहकार क्षेत्र, साखर कारखाने यांच्यावर किमान एक दिव्यांग प्रतिनिधी नेमावा. दिव्यांगांना प्रति महिना सहा हजार रुपये पेन्शन देण्यात यावी. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिकामध्ये दिव्यांगांना राज्य प्रतिनिधित्व द्यावे. ज्येष्ठ नागरिकांच्या धर्तीवर दिव्यांगांना देखील एस टी महापरिवहन मंडळ शिथिल करून दिव्यांगांना महाराष्ट्रात पूर्ण एस टी भाडे मोफत करण्यात यावे व त्यांच्या साथीदारास जी सवलत पन्नास टक्के आहे ती तसेच राहावी, अशा विविध मागण्यांचे निवेदन आज उत्तर विभाग कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील यांच्या वतीने देण्यात आले. त्याचबरोबर वरील मागण्यांसाठी दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वरील विविध मागण्यांसाठी महानगरपालिका, तहसील कार्यालय, जिल्हा परिषद व प्रांत कार्यालय या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती श्री सुनील पाटील यांच्याकडून देण्यात आली. त्याचबरोबर निवेदन देतेवेळी दीपक कुरणे, दादासो सुतार, प्रल्हाद माने, रोहित नलावडे, वैभव सोनटक्के, दत्ता मांजरे तारदाळकर, इरफान बागवान, अनिल विजयनगरे, दत्ता शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज प्रहार अपंग संघटनेकडून प्रहार अपंग संघटना तालुका हातकणंगले परत आ- आजूबाजूच्या गावाकडून आणि शहर इचलकरंजीच्या ह्याच्यातून अ, तहसीलदार कार्यालयामध्ये माझ्या तहसीलदार साहेबांना आम्ही एक निवेदन दि असं दिलं आहे की अ, हातकणंगले तालुक्यामध्ये बासष्ट गाव आहेत आणि त्या बासष्ट गावामध्ये काही अ, ग्रामसेवक आपल्याला पन्नास टक्के घरफाळा देत नाहीत, पाच टक्के निधी दिला जात नाही, घरकुलची योजना पण प्रलंबित आहेत. ह्या सा ह्या मा इतर आणि मागण्यासाठी आम्ही तहसीलदार का तहसीलदार साहेबांना भेटून एक निवेदन दिलं आहे. ह्या निवेदनाचा जर त्यांनी पुरेपूर वापर अ, त्याच्यावर म्हणणार विचार नाही केला तर येत्या अठ्ठावीस तारखेला आम्ही रस्ता रोको आंदोलन क- करणार आहे. आणि जर परत तसंच इचलकरंजी अ, आयुक्तांना पण आम्ही एक निवेदन दिलं आहे की तिने इथं घर अ, घरकुलचा पण विषय करावा आणि या दिव्यांग दिव्यांग जे खेळाडू आहेत त्यांना हॉल बांधून द्यावा. परत दिव्या दिव्यांग भवन हातकणंगले तालुक्यात आणि शहरी भागात हे व्हायलाच पाहिजे. परत इच कोल्हापूर कोल्हापूर असू दे किंवा पुणे शि पुणे महानगरपालिका असू दे, तिने दिव्यांगांना व रोजगारासाठी केबिन सिस्टीम बांधून दिलेत, केबिन बांधून दिले. तसंही इचलकरंजी शहरात कुठले बांधून दिलेले नाहीत. त्या पद्धतीनं अ, दिव्यांगाला हाल होत आहे आणि त्यांनाही सांगितले आम्हाला अठ्ठावीस तारखेपर्यंत जर तुम्ही निर्णय नाही झाला तर अठ्ठावीस तारखेच्या समोर प्रहार स्टाईलनं आम्ही आंदोलन करणार आहे.